Ranjeet nimbalkar अ, खून प्रकरणी अ, मुख्य आरोपी असलेले गौतम काकडे यांना वडगाव निंबाळकर पोलिसांनी अटक केलेली आहे आणि आज अ, त्यांना कोर्टात हजर करण्यासाठी पोलीस घेऊन आलेले आहेत. त्याच्यामुळं आता अ, गौतम काकडे, त्याचबरोबर शहाजी काकडे, त्यानंतर अ, गौरव काकडे या सर्व आरोपींना आता पोलीस अ, कोर्टात घेऊन आलेले आहेत. आता गौरव गौतम काकडे यांना अ, कोर्टासमोर हजर केलं जाईल. त्यानंतर पोलीस त्यांच्या पोलीस कस्टडीची मागणी करतील. किती दिवसाची पोलीस कोठडी गौतम काकडे यांना दिली जाते आहे, त्यानंतर अ, शहाजी काकडे यांना न्यायालयीन कोठडी होणार का, या सगळ्या गोष्टी आता थोड्या वेळात आपल्याला समजणार आहे. शहाजी काकडे, गौतम काकडे, अ, गौरव काकडे, अ, त्याबरोबर अजून इतर अ, जे कोण आरोपी आहेत, संशयित आरोपी, ह्या सर्वांनाच अ, पोलिसांनी हा- आता कोर्टात आणलेलं आहे. अ, कोर्टात आता त्यांना पोलीस कोठडीसाठी मागणी केली जाऊ शकते. मध्ये दिसत आहेत जे पोलिसांच्या ताब्यात आहेत आता. Ranjeet nimbalkar खून प्रकरणी या घटनेतला महत्त्वाचा आरोपी गौतम काकडे याला पोलिसांनी अटक केली. यांच्याच बरोबर आणखी दोन आरोपी अजित मोटकट्टे आणि सचिन मोरे या दोन आरोपींनाही पोलिसांनी अटक केलेली आहे. यापूर्वी अटक केलेले शहाजी काकडे आणि गौरव काकडे या सर्वांना आज पोलिसांनी बारामतीच्या न्यायालयामध्ये हजर केलं. न्यायालयासमोर हजर केल्याच्या नंतर सरकार पक्षाच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला. आरोपींनी त्या ठिकाणी असलेल्या सी सी टी व्हीचं डी व्ही आर नष्ट केलेलं आहे. सांडलेले रक्त जे आहे ते पुसून त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या घटनेमध्ये जो पिस्तूल वापरलेला आहे त्या पिस्तुलातील जी गोळी आहे किंवा त्याच्यातल्या अजून इतर बुलेट, इतर गोळ्या त्या देखील आरोपींनी दिलेल्या नाहीत. त्याच्यामुळं त्या सगळ्या रिकव्हर करायच्या आहेत, काठी रिकव्हर करायच्या आहे, कपडे रिकव्हर करायचे आहेत. या मागणीवरती आरोपींच्या अ, म, सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्यालाच अ, आरोपींच्या वकिलांनी देखील यांना अ, पोलीस कोठडी देण्यात यावी पहिल्या दोन आरोपींना अशी मागणी केली. परंतु ही मागणी न्यायालयानं फेटाळून लावत सर्व आरोपींना, त्याच्यापैकी अम, गौत गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी, तर उरलेल्या गौतम काकडे यांच्यासहित उरलेल्या दोन आरोपींना चार दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. एकंदरीतच आता अ, Ranjeet nimbalkar खून प्रकरणी अ, जवळपास अ, सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यातले अ, जवळपास सहा आरोपी जे आहेत ते पोलिसांनी अटक केलेले आहेत आणि एक आरोपी मात्र जो त्यांचा दिवाण जे आहे तो अद्यापही फरार आहे, अशी माहिती या अ, न्यायालयामध्ये अ, सरकार पक्षाच्या वतीने अर्चना चव्हाण थोरात यांनी पत्रकारांना दिलेली आहे.